नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. आज मी तुम्हाला बकऱ्यांच्या पायापासून सूप कसे बनवायचे हे दाखवणार आहे. अत्यंत उपयुक्त असे हे सूप बनवण्याची खूप सोपी पद्धत आहे. शरीरातील थकवा, अशक्तपणा, सांधेदुखी, गुडघेदुखी याच्यावरती हे पाया सूप खूप फायदेशीर ठरते. पाया सूप पिण्याचे खूप असे सारे फायदे आहेत. डॉक्टरसुद्धा आपल्याला पाया सूप पिण्याचा सल्ला देतात. चला तर मग आपण हे पाया सूप घरच्या घरी कसं बनवायचं हे पाहूया. खूप सोपी पद्धत आहे. हे हेल्दी आणि टेस्टी सूप बनवण्यासाठी तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. रेस्टॉरंटपेक्षाही भारी सूप आपण बनवून घरी पिऊ शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ना हे अर्धा किलो बकऱ्याचे पाय आणलेले आहेत. तर मी ते दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याच्यावरती केस वगैरे असतात ते स्वच्छ करून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये ना मी आलं आणि लसूण कोथिंबीर ही पेस्ट करून घेतलेली आहे, ते दोन चमचे टाकून घेते. आता हे आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आलं लसूण पेस्ट असं लावल्यामुळे ना खूप छान अशी चव येते सूपला. हे बघा, अशा प्रकारे आपण लावून ठेवायचं आहे. आता इथे मी कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी दोन लवंग, दोन मिरी, दालचिनी आणि विलायची टाकलेली आहे. आता त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेतला, एक बारीक चिरलेला टोमॅटो पण टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचे आहे. कांदा टोमॅटो छान असे परतून झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण हे टाकून घेऊ. आता हे टाकल्यानंतर आपल्याला तेलामध्ये ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचे. तेलामध्ये असे परतून घेतल्यामुळे खूप छान अशी चव येते. हे बघा, असे छान परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी ना कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. कोमट पाणी ओतून घेतले आहे. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला एक सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे.
आता शिट्ट्या झालेल्या आहेत, मी गॅस बंद केलेला आहे आणि कुकर गार झाल्यानंतर मी कुकरचं टोपण काढून घेतलं आहे आणि बघू शकता आपले किती छान असे हेल्दी सूप बनवून तयार झालेलं आहे. आता याच्यावरती वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ आणि परत एकदा छान असे मिक्स करून घेऊया. तयार आहे आपलं हेल्दी आणि टेस्टी पाया सूप. आता मी हे तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवते. बघू शकता किती छान असे सूप तयार झालेलं आहे. आठवड्यातून एकदा तरी नक्की असे हे सूप बनवून आपण पिऊ शकतो, ज्याच्यामुळे आपल्या शरीराला खूप असा फायदा होतो. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती अजून नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला माझ्या चॅनलवरती कुठली रेसिपी बघायला आवडेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच टेस्टी आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.